कोपरगावात सोळा लाखांचा गुटखा जप्त, स्थानिक गुन्हा शाखेची मोठी कारवाई, पाच जणांवर गुन्हा दाखल. स्थानिक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर मोठा प्रश्नचिन्ह या निमित्ताने निर्माण झाला आहे. कोपरगाव शहरात उपनगरामध्ये अनेक ठिकाणी अवैध व्यवसाय राजरोसपणे सुरू असून यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न वारंवार निर्माण होत आहे. कोपरगावात सुरू असलेल्या अवैध व्यवसायावर थेट नगर स्थानिक गुन्हा शाखेने कारवाई करत सुमारे सुमारे सोळा लाख एक हजार चारशे चाळीस रुपयांचा विविध कंपन्यांचा गुटखा व पिकअप गाडी क्रमांक एम पी सेहेचाळीस जी तेवीस सत्तावन्न अंदाजे किंमत रुपये सहा लाख असा एकूण सोळा लाख एक हजार चारशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल पुणतांबा चौफुली येथे बुधवारी चोवीस एप्रिल रोजी जप्त करण्यात आला आहे. याबाबत संतोष राजेंद्र खैरे, सायबर पोलीस ठाणे नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी गाडी चालक राजू भील मध्ये भील मध्य प्रदेश, मितेश भाबर इंदोर, अभय गुप्ता इंदोर, योगेश कटाळे कोपरगाव, किरण लामखडे संगमनेर यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, चौतीस प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आरोपी मात्र फरार असून पोलिसांचा शोध घेत आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे हे करत आहे. एकंदरीत शंभर किलोमीटरवरून स्थानिक गुन्हा शाखा कार्यरत आहे. या अवैध व्यवसाय स्थानिक पोलिसांना दिसत नाही का? अनेक ठिकाणी मटका, जुगार, गावठी दारू, दारू अड्डे, अवैध गुटखा विक्री राजरोसपणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी सुरू आहे. या सगळ्या गोष्टीकडे मात्र पोलीस प्रशासन कारवाई का करत नाही? यामागे काही आर्थिक हितसंबंध आहे का? या अवैध व्यवसायावर स्थानिक गुन्हा शाखाच कारवाई करू शकते का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. थेट इंदोरहून कोपरगाव येथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या गुटख्याची तस्करी होत आहे, तर मग यामागे नक्कीच कोणाचा तरी मोठा हात असल्याशिवाय हे होणे शक्य नाही. इतर वेळेला कायदा सुव्यवस्थेचा अबाधित राहावी यासाठी शहरा शहरामध्ये रात्री लवकर बंद करण्यात येते. बंद फक्त सर्वसामान्य व्यापारी व्यापारी वर्गाचा असतो, मात्र अनेक ठिकाणी उशिरा रात्री अवैध व्यवसाय सुरू असतात, त्यावर मात्र कारवाई होत नाही. हा देखील मोठा विषय आहे. यावर वरिष्ठ अधिकारी तरी कारवाई करतील का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेमध्ये उपस्थित झाला आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.